रामालय ग्रुप अध्यक्ष गणेश मोरेंच्या वतीने रामालय ग्रुप सदस्य सहकुटुंब सहपरिवार ब्रजधाम यात्रेस रवाना. धुळे शहरातील सुप्रसिद्ध नामांकित उद्योग व्यवसाय करणारे रामालय ग्रुप अध्यक्ष गणेश मोरे यांच्या वतीने व्यापारी तसेच सर्व रामालय ग्रुप सदस्य सहकुटुंब सहपरिवार ब्रज धाम यात्रेस रवाना झाले असून आज दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी ब्रजधाम यात्रेस 10 दिवसांच्या प्रवासासाठी गेले असून यात सुरुवातीला बिजासनी मातेचं दर्शन घेऊन सायंकाळी उज्जैन येथील महाकाल शिवजींचे दर्शन घेणार असून पुढील प्रवास करून आग्रा येथील प्रेक्षणीय स्थळ ताजमहलला भेट देणार आहेत. पुढे प्रवास ब्रजधाम यात्रेसाठी भगवान श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा वृंदावन येथे जाणार असून येथील व्यवस्था माजी नगरसेवक भिकन वराडे हे करणार आहेत. तर प्रवासात बाके बिहारी मंदिर संपूर्ण 10 दिवसाचा प्रवासात 4 दिवस वृंदावन येथे तर गोवर्धन परिक्रमा, भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला झालेल्या ठिकाणी भेट देणार असून त्याचबरोबर श्री खाटूश्याम, सारासार बालाजी, राजस्थान येथील जयपूर, उदयपूर, सावरिया सेठ आदी ठिकाणी धार्मिक स्थळांना भेटी देणार असून या 10 दिवसाच्या प्रवासासाठी आज रामालय ग्रुपच्या वतीने ब्रजधाम यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. त्या प्रसंगी या ठिकाणी रामालय ग्रुप अध्यक्ष गणेश बापू मोरे, दाऊशेठ चौधरी, योगेश चौधरी, प्रमोद चौधरी, सुनील चौधरी, ॲडव्होकेट चंद्रभामा चौधरी, राजेंद्र सोनवणे आदी सर्वच रामालय ग्रुप पदाधिकारी, त्यांचे सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी ब्रजधाम यात्रेसाठी रवाना झाले. तर यावेळी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी सर्व रामालय ग्रुप सदस्य, पदाधिकारी, सहकुटुंब यांना त्यांच्या पुढील वाटचालीस प्रवासास सदर प्रवास सुख समृद्धीचा होवो अशा शुभेच्छा या ठिकाणी दिल्या.
जय जय श्रीराम, कृष्ण भगवान की जय, जय श्रीराम.
धुळे शहरातील नामांकित व सुपरिचित असा उद्योग व्यवसाय, सामाजिक क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील अग्रेसर असे आमचे रामालय ग्रुप दरवर्षी नवनवीन ठिकाणी, धार्मिक ठिकाणी सहपरिवार यात्रा आयोजित करतो. आमच्या या ग्रुपचे अध्यक्ष माननीय गणेश बापू मोरे यांच्या संकल्पनेतून यावर्षी आम्ही ब्रजधाम यात्रेचं आयोजन केलेलं आहे. पोरांना सगळ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत व व्यापारी मित्र आहे, सगळ्यांना आम्ही सगळ्यांना सांगितलं की बुवा असं नियोजन केलं तर आपल्याला सगळ्यांना सगळं बघायला भेटेल. तर आम्ही इथून आता इंदोरला जाणार आहोत, तिथून उज्जैनला दर्शन करणार आहोत महाकालेश्वरचं. उद्या आमचा सकाळी नियोजित आग्र्याचा दौरा आहे, तो आटोपल्यानंतर आम्ही ब्रजधामच्या यात्रेसाठी वृंदावन व मथुरा येथे जाणार आहोत. तिथे आम्ही 4 दिवस थांबून बांके बिहारी मंदिर, श्रीकृष्ण जन्मभूमी व आजूबाजूचे गोवर्धन परिक्रमा, त्याचप्रमाणे परिसरातील भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला झालेल्या सर्व ठिकाणी आम्ही सहपरिवार मुलांसह जाणार आहोत व आपल्या हिंदू धर्माचं धार्मिक महत्त्व आमच्या परिवाराला आहे, तसं आमच्या मुलांना बी आम्ही शिकवणार आहोत. व यानंतर पुढचा नियोजन हे ब्रजधाम यात्रेनंतर आम्ही श्री खाटू श्यामजी व बाकी सालासर बालाजी या जाण्यासाठी राजस्थान येथे जयपूर येथे जाणार आहोत. त्यानंतर श्रीनाथजी स्वामी, त्यानंतर आम्ही उदयपूरला जाणार आहोत व सावरिया शेठ, असे हे सगळे नियोजित कार्यक्रम आमचे धार्मिक स्वरूपाचे आहेत. यामध्ये गणेश बापू मोरे साहेब असतील, योगेश अण्णा चौधरी असतील, नवशेठ चौधरी असतील, प्रमोद चौधरी असतील, तिरुपती घोषचे मालक सुनील भाऊ चौधरी असतील, ॲडव्होकेट चंद्रबाबू चौधरी असतील, हेमचंद्र बाबा चौधरी असतील व असा सर्व मित्र परिवार आम्ही सहपरिवार या यात्रेसाठी जात आहोत. यासाठी.
आज आपल्या धुळे शहरातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात अग्रेसर असलेला रामालय ग्रुप, जे सर्व परिवाराचे गणेश बापू मोरे आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी हे 10 दिवसाच्या धार्मिक यात्रेसाठी जात आहेत. त्याच्यामध्ये अनेक जण आहेत. गणेश बापू मोरे आणि त्यांचे सर्व मित्र परिवार, प्रमोद भाऊ असतील, चंदू बापू असतील, दाऊ आहे, तसेच वालकेश भाऊ आहे, राजू भाऊ आहे, सगळे सहपरिवार. म्हणजे पहिल्यांदाच आतापर्यंत रामालय ग्रुपचे जे मित्र कंपनी आहे ते आतापर्यंत एकटे फिरत होते यात्रेसाठी, जे पण जात होते. पण या वेळेला त्यांनी ठरवलं की उन्हाळ्याची सुट्टी आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांना देखील सुट्टी असतात, त्याचा चांगला उपयोग करावा म्हणून कुटुंब सहपरिवार ते तीर्थयात्रेला चालले आहेत 10 दिवसाचा. त्यांचा या 10 दिवसाचा धार्मिक तीर्थयात्रेला आम्ही मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. यांचा प्रवास सगळ्यांचा सुखाचा व आनंदाचा हो अशा मी आई बिजासनी देवीच्या चरणी प्रार्थना करते व या धार्मिक कार्यासाठी जाणाऱ्या सर्व सहकुटुंब सहपरिवार सुखरूपपणे प्रवास करून दर्शन घेऊन सगळीकडे जाऊन सुखरूप घरी येवो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.